आपण पाहता JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. अशोक नगर येथील खुल्या जागेचा खटला पुन्हा दाखल करणार: विलास गाडीवड्डर. निपाणी नगरपालिकेच्या आयुक्तांनी गेल्या 20 वर्षापासून न्यायालयीन प्रक्रियेत असलेली निपाणी अशोकनगर भागातील सर्वे नंबर 73/74 च्या जागेसंदर्भातील धारवाड येथील उच्च न्यायालयात असणारी केस नगरपालिकेच्या सभागृहाला विश्वासात न घेता मागे घेतली आहे. त्यामुळे आपण ही केस पुन्हा नगराध्यक्षांच्या नावे दाखल करणार असून याबाबत योग्य खुलासा न झाल्यास रस्त्यावरची लढाई लढावी लागणार असल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विलास गाडीवड्डर यांनी दिली. आपल्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पुढे म्हणाले, अशोकनगरमधील 51,800 स्क्वेअर फूट जागेसंदर्भात 2009-2010 साली उच्च न्यायालयाला तडजोड करण्यात आली होती. या संदर्भात आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर 2016 साली आपण या तडजोडीला आव्हान दिलं होतं. त्यानुसार 111/2017 नुसार न्यायालयात न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती. पण निपाणी नगरपालिका आयुक्तांनी मंगळवारी दिनांक 22 रोजी उच्च न्यायालयात या जागेसंदर्भात पालिकेला इंटरेस्ट नसल्याचं सांगून केस मागे घेतली. याबाबत आपण आयुक्तांना विचारणा केली असता योग्य उत्तर देत नसल्याचं सांगून याबाबत आपण तज्ज्ञ वकिलांशी चर्चा करून याबाबत नगराध्यक्षांच्या नावे पुन्हा केस दाखल करणार आहोत. या घटनेची सखोल माहिती घेऊन या जागेसंदर्भात शहरवासियांना अंधारात ठेवून निर्णय घेणाऱ्या गोष्टीचा उलगडा करणार आहे. ही जागा कोणत्याही परिस्थितीत नगरपालिकेला मिळवून देणार असून प्रसंगी रस्त्यावर उतरण्यास तयार असल्याचे विलास गाडीवड्डर यांनी सांगितले. यावेळी सभापती डॉक्टर जसराज गिरे, ज्येष्ठ नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार हे उपस्थित होते.
हे नगरपालिकेने जवळजवळ 20 वर्षे त्या ठिकाणी नगरपालिकेला मिळावं.
सर्वे नंबर सांगा नाही.
सर्वे नंबर 73 आणि 74 म्हणून गेले 20 वर्षे नगरपालिका त्या ठिकाणी कोर्ट कचेरी करत आहे. मध्यंतरी काळामध्ये 2009-10 साली हायकोर्टामध्ये कॉम्प्रोमाइज डिक्री झाली आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टला गेलो. हायकोर्ट डिक्रीला चॅलेंज केलं.
वरच्या कोर्टातून आपण घेतलेला निर्णय आपण बदलायचा नको म्हणून त्यांनी एक ऑर्डर केला की त्यासाठी खालती कोर्टामध्ये दावा दाखल करा आणि तिथं काय होईल तो निर्णय अंतिम निर्णय मानला जाईल. मग त्याच्यानंतर आमचा सत्ता बदल वगैरे हे सगळे काळ त्या ठिकाणी झालं आणि 2017पर्यंत म्हणजे 16ला मी ज्यावेळी नगराध्यक्ष झालो त्यावेळेला आम्ही ते परत पुन्हा दावा दाखल केला. 2017 ही केस चालू असताना गेल्या 4 दिवसापूर्वी कुणालाही या ठिकाणी कानोकान खबर न करत होता आयुक्तांनी ती केस मग चालवायला कोणी त्या ठिकाणी इंटरेस्ट नाही म्हणून सांगून केस क्लोज केलेली आहे. प्रेमाने विचारलं आणि जोरात म्हणजे वादाने पण विचारलं. आयुक्तांना आम्ही प्रेमाने पण विचारून बघितलं आणि रागावून पण विचारून बघितलं, पण त्यांनी कोण सांगितलंय हे सांगायला तयार नाही. वरनं दबाव दबाव एवढं बोलले, कुणाचा हे सांगायला त्यांनी तयार. पण आज आम्ही आयुक्तांनी केलेल्या याला विरोध करून नगराध्यक्षांशी चर्चा केली. नगराध्यक्षांनी परत नगराध्यक्षांच्या नावानं आता दाखला दाखल करण्यासाठी वकीलपत्रावर सही देतो म्हणून सांगितलं. त्यासाठी पुन्हा हे, कारण आम्हाला कोणाला दावा दाखल करता येत नाही, तर आयुक्त करायला पाहिजे, नाही तर नगराध्यक्ष. आयुक्त माघार घेतला म्हणजे तर आयुक्ताला परत माघार घ्यायला येतं, त्यांना नगराध्यक्ष. त्यांनी नगराध्यक्षांच्या करवी हायकोर्टामध्ये ह्याही याला आम्ही आणि कुठल्याही परिस्थितीत ते नगरपालिकेला मिळावं ह्या भूमिकेतच आम्ही राहणार आणि ही आमची भूमिका पहिल्यापासून आहे आणि ही ठाम असणार. त्यामुळे हे जे कोण करायला लावलं याचा खोलात जाऊन त्यावेळेला आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तरी देखील आम्ही ते उतरू असं या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो. ತನಕ ಹೋಗಿ ಅದನ್ನ ಯಾರು ಇದಾರ ಅನ್ನೋದನ್ನು ಅದನ್ನ ಮಾಡಾಕ ನಾವು ರೋಡ್ ಮೇಲೆ ಬರೋದು ಅಂತಂದ್ರೆ ಬಿ ಬರ್ತಾರೆ.
ವ್ಯಾಲ್ಯೂಯೇಷನ್ ಎಷ್ಟೈತ್ರಿ?
ವ್ಯಾಲ್ಯೂಯೇಷನ್ ಈಗ ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಈಗ 5,000 ಇದರಿಂದ 10,000 ದರ ಇದೆ.
Square foot.
आता त्या ठिकाणी कागदोपत्री 51,800 आहे, पण प्रत्यक्षात 43,000 आहे. मग त्यामध्ये हायकोर्टमध्ये झालेल्या निर्णयामध्ये 13,000 नगरपालिकेला आणि 30,000 मालकाला असं हायकोर्टचं ऑर्डर झालं. त्याला आम्ही चॅलेंज केले केला आणि 30,000 रुपये, 30,000 स्क्वेअर फूट मालकाला, त्याला आम्ही चॅलेंज केले. नाही, ते सगळे आम्हालाच मिळालं पाहिजे आणि सगळे आम्हालाच मिळालं पाहिजे ती ह्या भूमिकेत
एकूण किती?
एकूण आहे कागदोपत्री 51,800 आहे, पण प्रत्यक्षात आहे 43,000. त्यापैकी 13,000 नगरपालिकेला आणि 30,000 मालकाला असं हायकोर्टमध्ये कॉम्प्रोमाइज देखील झालेलं आहे. त्याला आम्ही ते चॅलेंज केलं. मग परत पुन्हा असं झालंय आणि परत त्याला आम्ही चॅलेंज करणार. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत
आयुक्त कसं काय निर्णय घेतला?
वर्ण मला दबाव आहे.
सभागृहात सांगा.
सभागृहात कुणालाही माहिती
आयुक्त तसं
आणि माझ्या माहितीप्रमाणे एकटा एवढं धाडस करणार नाही हे, त्यामुळे ह्याच्या पाठीमागं कोणीतरी आहे, ते कोण आहे पर्यंत जाऊन आपण शोध काढून त्याचा निर्णय लावायचा.
नगराध्यक्षांना माहित होतं.
नगराध्यक्षांना पण माहित होतं, त्यांनी सांगितलं की बाबा
पहिला चर्चा होती की नगराध्यक्षांनी तसं सांगितलं.
नाही, नगराध्यक्ष मग सही करायला तयार झालं असतं ना.
चर्चा होती.
2 दिवसापासून ही चर्चा होती, आम्ही तुमच्याकडे आलो मी आणि त्याच्यानंतर मी नगराध्यक्षांना फोन केला. नगराध्यक्षांना फोन केला, आम्हाला सुद्धा यातलं काय माहित नाही.
नाही, आम्ही विचारल्यानंतर नगराध्यक्ष मला देखील अंधारात ठेवल्यात आणि काही गोष्टीमध्ये नगराध्यक्षांना देखील अंधारात ठेवायचं काम अधिकारी तिथे करतात. त्यामुळे नगराध्यक्ष सही देतो म्हणजे समजा नगराध्यक्ष दिलं नाही तर मग आपण त्यावेळेला आणि विचार करू.
पण आज ही बैठक त्यांनी नगराध्यक्षांनी स्वतः घ्यायला पाहिजे.
नाही, नगराध्यक्षांनी बैठक घ्यायला पाहिजे याच्यापेक्षा ह्या भूमिकेत पहिल्यापासून आम्ही आहे हो.
काय बरोबर हो, पण पदावर असल्यामुळं आणि त्यांनी नाही हे स्पष्ट सांगितलं असतं ना आता.
त्यांनी नवीन आहे, कुठलाही निर्णय घेत असताना त्यांना बंधन आहेत भरपूर. आम्हाला आम्ही काय पहिल्यापासून यात असल्यामुळं आम्हाला त्यांनी सही नाही दिलं तर मग आम्ही त्यावेळेला विचार करतो. पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा तुम्ही ज्या वेळेला चला म्हणताय, उद्या आम्ही वकिलाची चर्चा वकिलांच्यावर चर्चा चालू आहे, कुठल्या पद्धतीने हे आता घालायचं, मी सही करायला तयार आहे म्हणून त्यांनी सांगितलं. त्यामुळे जास्त बोलायला येत नाही आम्ही त्यांना. नाही म्हटलं असतं तर मग बोलायला पाहिजेत ना, असते तर मग त्यांनी सही करायला तयार कशाला झाले असते, हा पण प्रश्न आहे ना.
दावा दाखल करायला त्यांची तयारी याचा अर्थ त्यांना माहित
संमतीच आहे. नाही ना.
पण काय हे लांबच बोल नाही हो, सगळे एकत्र बसून नगरपालिकेची जर ही बैठक झाली असती तर.
त्याला बंधनाईत म्हटले
पण घेतलं असतं की मग विरोधक पण घेतले असते की मग.
नाही, पण
आम्हीच देणार. त्यांनी काय घेतलं नाही हा त्यांचा प्रश्न आहे सगळीजण.
आता विरोधी नगरसेवकांना हे प्रकरण माहित आहे.
तरी पण त्यांनी घेतलं नाही.
याचा
आणि यांच्यातलं पण कुठलं नाही तो त्यांचा प्रश्न आहे.
विरोधी लोकांना माहिती आहे, लोकांना माहिती झालं.
आम्ही पहिल्यापासून
2007 आहे.
आम्ही पहिल्यापासून यात आहे की जागा नगरपालिकेला मिळावा म्हणून. म्हणून आम्हाला त्यांनी का घेतलं नाही हा त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला ही जागा नगरपालिकेला मिळाली पाहिजे म्हणून आम्ही हा प्रश्न उचललेला आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.